तर मित्रांनो, तुम्हाला अर्जंटमध्ये जर 7/12 उतारा काढायचा असेल तर तुम्ही मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून घरी बसून काढू शकता. तर त्याची प्रोसेस काय आहे ती तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. तुम्हाला 7/12 उतारा digital Uttara कसा काढायचा ते मी ह्या व्हिडिओतून संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ह्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला गुगल ओपन करून घ्यायचं आहे. तुम्ही मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये सेम प्रोसेसनं 7/12 उतारा काढू शकता. तर आपण हा लॅपटॉपमध्ये गुगल ओपन केलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला टाईप करायचं आहे 7/12. तर ह्या ठिकाणी बघू शकता भूलेख महाराष्ट्र असं येतं आहे, त्याच्यावरती आपल्याला टिक करायचे. तर ह्या ठिकाणी बघू शकता असं एक आपल्या पुढं पेज ओपन होणार आहे. तर आपल्याला डिजिटल सहीचा 7/12 जर काढायचा असेल तर ह्या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे डिजिटल सिग्नेचर 7/12. तर ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे. तर बघू शकता या ठिकाणी रेग्युलर लॉग इन आणि OTP based log in असे दोन ऑप्शन ह्या ठिकाणी आपल्यासमोर ओपन झालेले दिसत आहेत. तर तुम्हाला रेग्युलर लॉग इन जर करायचं असेल तर ह्या ठिकाणी तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड क्रिएट करावा लागेल. त्यासाठी तुम्हाला ह्या ठिकाणी जाऊन ह्या ठिकाणी हा तुम्हाला फॉर्म भरून तुम्हाला ID तयार करावा लागेल. तर आपल्याला ह्याची काही गरज नाही. तर आपल्याला OTP based log इनवरून आपला 7/12 उतारा काढायचा आहे. तर ह्या ठिकाणी क्लिक करायचे आणि ह्या ठिकाणी एंटर मोबाईल नंबर ह्या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. आणि सेंड OTP ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर जो नंबर आपण टाकलेला आहे त्याच्यावर एक OTP येणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला OTP तो OTP टाकून घ्यायचा आहे. आणि व्हेरीफाय करायचे. नंतर समोर एक असं पेज ओपन होईल. या ठिकाणी जिल्हा, तालुका, गाव आणि गट नंबर असे ऑप्शन तुम्हाला ओपन झालेले दिसेल. या ठिकाणी आपला जिल्हा निवडायचा आहे. तुमचा जो जिल्हा असेल तो ह्या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तालुका निवडायचा आहे आणि नंतर तुमचं जे गाव असेल ते गाव निवडायचे.
आणि नंतर ह्या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो जमिनीचा गट नंबर आहे तो गट नंबर टाकायचा आहे. आणि त्यानंतर खाली आल्यानंतर ह्या ठिकाणी अमाऊंट तुम्हाला 0 दाखवते. ह्या ठिकाणी तुम्हाला रिचार्ज अमाऊंट ह्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर ह्या ठिकाणी बघू शकता मोरचं पेज ओपन झालेलं आहे. तर ह्या ठिकाणी कमीत कमी अमाऊंट 15 रुपये ते 1000पर्यंत तुम्हाला अमाऊंट तुम्ही ह्या ठिकाणी टाकू शकता. तर आपल्याला 15 रुपये अमाऊंट एक उतारा करण्यासाठी 15 रुपये अमाऊंट लागते, ते आपण ह्या ठिकाणी अमाऊंट एंटर करणार आहे. तर नंतर खाली आल्यानंतर तुम्ही तुमचं खातं बँक ऑफ बडोदा आहे की SBI आहे त्या दोन्हीवर क्लिक करायचं आहे. जर SBI असेल तर SBI किंवा बडोदा असेल तर बडोदा. आमचं SBI आहे, त्या ठिकाणी SBI केलेलं आहे. त्या ठिकाणी नंतर पे नाव ह्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर ह्याच्या काय टर्म कंडिशन असतील त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि कन्फर्म करायचं आहे. ह्या ठिकाणी बघा मोरचं पेज ओपन झालेलं आहे. आपल्याला पेमेंट करण्यासाठी मोरचं पेज ह्या ठिकाणी ओपन झालेलं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्हाला पे नाव ह्या ठिकाणी बघू शकता. तुम्ही डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड ह्याच्यावरून पण पेमेंट करू शकता. आपल्याला फोनपेद्वारे पेमेंट करायचं आहे स्कॅनरवरून. UPI ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी दोन ऑप्शन येतील, एंटर UPI ID आणि UPI QR. ह्या ठिकाणी आपल्याला QRवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पे नाव या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर ह्या ठिकाणी बघू शकता असा एक QR open झालेला आहे आणि त्याला टायमिंग पडलेला आहे. तर आपल्याला ह्या QRवर पेमेंट करायचं आहे. तर ह्या ठिकाणी पेमेंट आम्ही करून घेतो आहे. तर बघू शकता ह्या ठिकाणी आम्ही पेमेंट ह्याच्यावरती केलेलं आहे, 16 रुपयाचं पेमेंट केलेलं आहे. तर नंतर your payment has been successful असं आलेलं आहे. तर ह्या ठिकाणी कंटिन्यू करायचे. तर ह्या ठिकाणी बघू शकता आपल्याला आता पेमेंट 16 रुपये जे आपण पेमेंट केलेलं आहे ह्या ठिकाणी पेमेंट दाखवायला लागलेलं आहे. पेमेंट केल्यानंतर ह्या ठिकाणी आपलं जिल्हा निवडून घ्यायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे, त्यानंतर जो आपलं गाव असेल ते गाव ह्या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला गट नंबर, आपला जो जमिनीचा गट नंबर आहे तो टाकायचा आहे आणि ज्याचं काय 51 पै वगैरे असेल ते त्यांनी ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी बघू शकता digital उतारा हा आपला तयार आहे. ह्या ठिकाणी ओके करायचं आहे.
तर ह्या ठिकाणी बघू शकता ऑप्शन आलेला आहे आपल्याला, तर डाउनलोड करा या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता उतारा काढण्यासाठी 15 रुपये आपल्या अकाउंटमधून कट होणार आहेत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला ओके करायचं आहे. तर ह्या ठिकाणी बघू शकता 7/12 PDFमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी डाउनलोड झालेला आहे. तर आपल्याला क्लिक करून तो उतारा बघायचा आहे. तर ह्या ठिकाणी बघू शकता आपला 7/12 ह्या ठिकाणी ओपन झालेला आहे. तर तुम्हाला ह्या ठिकाणी बघू शकता टिक मार्काचा 7/12 जो आपल्याला सरकारी कामासाठी लागतो तो उतारा ह्या ठिकाणी आलेला आहे. तर तुम्ही घरच्या घरी हा व्हिडिओ बघून तुम्ही 7/12 मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून तुम्ही घरी बसून 7/12 उतारा काढू शकता. धन्यवाद.